ज्या लोकांचा देवावर विश्वास नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघावा, कारण की घटना अशी घडलेली आहे की तुम्हाला सुद्धा धक्का बसेल, तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल अशी घटना आहे. लोक याला साधा माणूस समजत होते, परंतु त्यांनी पुढे असं काय केलेलं आहे किंवा त्याच्यासोबत घडलेलं आहे आणि लोकांनी असं काही अनुभवायला आलं की अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता पावसाळा आला की शेतकऱ्यांचे आयुष्य अक्षरशः उलथून जातं. पाऊस म्हणजे आनंद, हिरवळ, पीक आणि सुख असं वाटतं, पण प्रत्यक्षात त्यामागे दडलेली वेदना फार खोल असते. विशेष म्हणजे जास्त पावसाळ्यामुळे शेतकऱ्यांची घरे, शेती, जनावर आणि रोजच्या जगण्याची कसरत यावर मोठा परिणाम होतो. आता या व्यक्तीवर कोणाचीही नजर नव्हती, तो सर्वसामान्य सर्वांना वाटत होता. पुरामध्ये अनेक लोक याच्यावर नजर ठेवून होती. हा जो मदन नावाचा शेतकरी होता तो सर्वसामान्य असा सर्वांना वाटत होता, तो साधा आहे असंच सर्वांना वाटत होता. परंतु पुढे असं काही सत्य समोर आलं की सर्वांना धक्का बसला आणि सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. लोक याला साधा समजत होते, परंतु अक्षरशः पुढे या घटनेत काय घडलं हे तुम्हाला पाहावंच लागेल. आणि अनेक लोक देवांवर विश्वास ठेवत नाहीत, परंतु त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघितला पाहिजे. शेतकऱ्यांचं आयुष्य म्हणजे सतत निसर्गाशी झुंज. पावसाळ्यातली त्यांची परिस्थिती पाहिली की आपल्या लक्षात येतं की आपण रोज खाणारा भाताचा दाणा, गव्हाची पोळी किंवा गव्हाची चपाती म्हणूया, डाळ, या सगळ्याच्या मागे शेतकऱ्याचे किती कष्ट आणि दुःख दडलेलं आहे. पावसाळ्या म्हणजे शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण आणि धोक्याचं सावट अशा दोन्ही गोष्टी असतात. एकीकडे पिकांच्या भरघोस उत्पन्नाची स्वप्न, तर दुसरीकडे पाण्यात बुडलेल्या घरांची, रानांची काळजी. म्हणूनच म्हणतात शेतकऱ्याचं आयुष्य म्हणजे निसर्गाच्या भरोशावर उभं असलेलं पण मनाने अजोड ताकदवान असलेलं आयुष्य आहे. मग या शेतकऱ्याने, मदन नावाच्या शेतकऱ्याने असं काय केलेलं आहे की सर्वांना धक्का बसलेला आहे. ही घटना पाहून सर्व महाराष्ट्रातील लोक जी आहेत ती हादरलेली आहेत, कारण की लोक याला सर्वसामान्य साधा माणूस समजत होते, परंतु याच साध्या माणसाने असं काय केलेलं आहे की तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. मदन चव्हाण नावाचा हा जो शेतकरी होता सीना नदीजवळ राहत होता आणि सीना नदीला अचानक पूर आला होता. भयंकर तिथे पाऊस पडला होता. अनेक शेतकऱ्यांनी काय केलं होतं की आपला जीव वाचवण्यासाठी ती कुठेही जाऊ लागले. मग अनेक शेतकऱ्यांनी आपली जनावरे सोडून दिली, जनावरे ते मग वाटेल त्या मार्गाने गेली आणि शेतकऱ्यांनी आपापला जीव वाचला. अशी परिस्थिती निर्माण झाली होती. माढा तालुक्यातील सीना नदीला पूर आल्यानंतर सीना काठी असलेल्या निमगाव, सुलतानपूर, दारफळ, उंदरगाव, केवड, वाकाव ही गावे पाण्याखाली गेली होती आणि नागरिकांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मोठ्या इमारतींचा सहारा घेतला होता.
निसर्गाचा लहरीपणा आणि कर्जाचं ओझं यामुळे शेतकऱ्याच्या मनात प्रचंड ताण निर्माण होत असतो. हे वर्ष गेलं, आता पुढचं काय, असा प्रश्न त्याला नेहमीच पडत असतो. आता या पठ्ठ्याचं पेपरात सुद्धा नाव आलेलं आहे, परंतु असं त्याने काय केलेलं आहे? आणि मग तुम्ही म्हणाल, खरोखरच हा तर देवच निघाला. असं या घटनेत काय घडलं, आता ते पुढे पहाच. आता मुलांच्या शिक्षणाबद्दल चिंता वाढते. बायको मुलं त्यांच्याकडे अपेक्षेने पाहतात, पण त्यांच्याकडे देण्यासारखं काही उरत नाही. या पावसामुळे शेतकरी कुटुंबातल्या स्त्रियांची कसरत सर्वात जास्त वाढते. घरात पाणी शिरलं की त्या सतत साफसफाई करत राहतात, पण परिस्थिती अशी हाताबाहेर गेली की त्यांना नाईलाजाने त्यांना काहीच करता येत नाही. चूल पेटवणं, मुलांना सांभाळणं, पावसातल्या जनावरांची देखभाल करणं हे सगळं त्यांच्या खांद्यावर येतं. त्यांनाही आजारपण, दमट वातावरण यामुळे त्रास होतच असतो, पण तक्रार करण्यास वेळ नसते. तरीसुद्धा त्या खचत नाहीत. नदी नाले ओसांडले की मुलांना शाळेत जाता येत नाही. घरात अभ्यासासाठी योग्य वातावरण नसल्याने त्यांचं शिक्षण मागे राहतं. गरीब शेतकऱ्यांची मुलं कधीकधी शाळा सोडून आईवडिलांना शेतीत मदत करू लागतात, अशी परिस्थिती असते. मग हे संपूर्ण या मदन चव्हाण जो शेतकरी होता त्याला ही संपूर्ण परिस्थिती माहीत होती, त्याला त्याचा अनुभव होता. मग त्याचं अक्षरशः पेपरात नाव आलेलं आहे. संपूर्ण जग, संपूर्ण महाराष्ट्र त्याचं कौतुक करत आहे. नुकसान भरपाईचे पैसे तुटपुंजे असतात. सरकारी यंत्रणेच्या कागदपत्री अडचणींमुळे शेतकऱ्यांपर्यंत मदत वेळेवर पोहोचत नाही. गावातील समाज मात्र एकमेकांवर हातभार लावतो. पाणी ओसरलं की शेजारी शेजाऱ्याला घरातील चिखल किंवा पाणी साफसफाईसाठी मदत करतात. विहीर, नाले, तलाव भरून जातात. हिरवीगार कुरणं तयार होतात. मग पुढच्या हंगामासाठी पाण्याचा साठा मिळतो. काही पिकं जसे भात, मका यांना पावसाळ्यामुळे चांगली वाढ मिळते, परंतु शेतकऱ्याचं आयुष्य हे खूप निसर्गाशी झुंज देता देता हालाकीचं बनून जातं. आता हा शेतकरी पठ्ठ्या सीनाजवळ राहत होता. म्हणजे माढा तालुक्यातील सीना नदीला पूर आल्यानंतर सीना काठी असलेल्या निमगाव, सुलतानपूर, दारफळ, उंदरगाव, केवड, वाफाव ही गावे पाण्याखाली गेली होती आणि नागरिकांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मोठ्या इमारतींचा सहारा घेण्यास सुरुवात केली होती. अनेक नागरिकांवर स्थलांतरित होण्याची वेळ आली. जिथे स्वतःच्या जीवाची शाश्वती देता येत नाही, अशा जीव घेण्या परिस्थितीमध्ये जनावरांचा विचार कोण करतो? मग तेथील लोकांनी काय केलं की जनावरे सोडून देण्यास सुरुवात केली. म्हणजे जनावर जर बांधलं असेल तर त्याचा तिथेच मृत्यू होऊ शकतो. मग शेतकऱ्यांनी असा विचार केला की आता आपल्याला आपला तर जीव वाचवावाच लागेल, मग या जनावरांना तसंच सोडून दिलं पाहिजे, कारण की त्यांना जर बांधून ठेवलं तर त्यांचा जीव हा निश्चितच जाणार आहे. म्हणून सर्वांनी काय करण्यास सुरुवात केली की आपापली जी जनावरे होती ती सोडून देण्यास सुरुवात केली. मग मदन चव्हाण हा सुद्धा पठ्ठ्या अस्सल शेतकरी होता. त्याने जे काही केलेलं आहे की ते पाहून तुम्ही सुद्धा त्याचं कौतुक कराल. संपूर्ण महाराष्ट्र या मदन चव्हाण या शेतकऱ्याचं कौतुक करत आहे.
त्याने पाहिलं की अनेक शेतकरी आपापली जनावरे सोडून देत आहेत, त्यांना बांधून ठेवत नाहीत. मग अनेक जनावरे पुढे जाऊन मरत आहेत, अनेक जनावरे वाहून जात आहेत, असं त्याला समजलं. या शेतकरी पठ्ठ्याने मग चारही बाजूला पुराच्या पाण्याने वेढलेले असताना नदीपात्राजवळील पाण्याने अडकलेल्या 100 ते 200 गाई, म्हशी, शेळ्या आणि कोंबड्यांना प्रत्येक जणांच्या शेतातून आणून आणि स्वतः चारही बाजूने वेढलेल्या पाण्यात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता वेळोवेळी पाणी नसलेल्या उंच ठिकाणी नेत राहिला. स्वतः उपाशी राहून त्या जनावरांना पाणी वैरण करत राहिला. अशा फाटक्या दिसणाऱ्या आणि नेटक्या माणसाने एक वेगळंच धाडस दाखवत कित्येक गावकऱ्यांची पशुहानी, पर्यायाने आर्थिक हानी जी आहे ती वाचवलेली आहे. या शेतकऱ्याने असा विचार केला की यांचा सहज जीव जात आहे, मग यांचा जीव महत्त्वाचा नाही का? यांना सुद्धा खूप त्रास होत असेल, त्यांचा सुद्धा जीव तडफडून जात असेल, हे या पठ्ठ्याला बघवलं नाही आणि त्याने मग 100 ते 200 गाई, म्हशी, शेळ्या आणि कोंबड्या प्रत्येक जणांच्या शेतातून आणत आणि स्वतःही चारही बाजूने वेढलेल्या पाण्यात आणि स्वतःची जीवाची पर्वा न करता मग त्याने असं केलं की उंच ठिकाणी या सर्वांना तो घेऊन गेला. म्हणजे 100 ते 200 त्या म्हशी, कोंबड्या, गाई ज्या होत्या त्यांना उंच ठिकाणी घेऊन गेला आणि त्यांचे प्राण वाचवले आहेत. आणि स्वतः तो उपाशी राहत होता, पण त्यांना तो वैरण टाकत होता. आणि हीच कृती संपूर्ण देशात आणि संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झालेली आहे. आणि या मदन चव्हाण या शेतकऱ्याचं आपण सुद्धा कौतुक केलं पाहिजे. खरोखरच ही खूप मोठी गोष्ट आहे. पुराच्या पाण्यात अगदी स्वतःचा जीव अनेक लोक वाचवण्याचा प्रयत्न करतात, परंतु या पठ्ठ्याने 100 ते 200 गाई, म्हैस तसेच कोंबड्या या सर्वांना वाचवलेलं आहे आणि त्याने स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा केलेली नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.